हॅलो, नमस्कार. मी अभिनेता ऋषिकेश शिंदे. आज खरं सांगायचं म्हणलं तर खास धारूरमध्ये आलो. आणि का आलो माहिती का? नाशिकची सप्तशृंगी वणी, म्हणजे जी देवी आपलं तिचं अर्धपीठ म्हणा धारूरमध्ये. आणि मी आलोय आणि मंदिराचं वातावरण तुम्ही बघितलं असेल तर इतका निसर्गरम्य वातावरण आहे ना, कमाल. आणि इथं बसलोय तर असं समृद्ध वाटायलंय, शांत वाटायलंय. हे बघताना जाणवतंय की काय असं म्हणजे अं, सांगायचं झालं तर असा निसर्ग ना म- महाराष्ट्रामध्ये, आमच्या मराठवाड्यात खूप लाभला आहे, जो की लोकांपर्यंत कोणाला माहीत बी नसेल. आणि अं, या देवीचं नाव अंबाचुंडी असं नाव आहे या देवीचं. आणि आज मंदिरात आल्याच्या नंतर खरंच शांत वाटते. आज मी माझ्या अंबाजोगाईमध्ये जेव्हा योगेश्वरी देवीचं दर्शन घेतो, पण दरवेळेस योगेश्वरी देवीचं दर्शन घेताना आपल्याला एकच देवी माहिती आहे. आणि मी अभिनेता असल्यामुळं उदय ग आंबे उदय या मालिकेत जेव्हा काम करत होतो तेव्हा तर अं, किती साठ का अडुसष्ट माझ्या मते काहीतरी पिंड होती. आणि आता ना अं, तिचे शक अर्धपीठ, शक्तिपीठ जे काय म्हणलं जातं, तो इतिहास जाणून घेण्यासाठी आज मी खास धारूरला आलोय. धारूरचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर काय आहे माहिती का? धारूरला किल्ला आहे, धारूरला खवा भेटतो, धारूरचं अजून काय अं, व्यापाराचे धंदे आहेत. आता मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच की धारूरचा किल्ला कसा होता, आपल्या महाराजांचं काय काय आहे. कारण की ह्या गावाला भरपूर इतिहास लागलाय. आणि मेन म्हणजे इथं आपले रामायणमधले राम देव इथे येऊन गेलेत. आणि भरपूर मला काहीतरी जाणून घ्यायचं, तुम्हालाही सांगायचंय, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. बाकी पुढं बघूया.